नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, for T E T student, child psychology and pedagogy. प्रश्न असा आहे, Transfer of learning does not depend merely on the similarity of subjects but is based on discovering principles and making generalizations. Which psychologist emphasized this aspect? Options are: first, Thorndike, second, W C Bagley, third, C H Judd, fourth, Jerome Bruner. मराठीमध्ये, अध्ययन संक्रमण हे केवळ विषयांच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्त्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे. या बाबीवर कोणत्या शास्त्रज्ञाने भर दिला आहे? पर्याय असे आहेत मित्रांनो, नंबर एक थॉर्नडाईक, नंबर दोन डब्ल्यू सी बॅगले, नंबर तीन सी एच जड, नंबर चार जेरोम ब्रुनर. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी एच जड, मराठीमध्ये सी एच जड. तर स्पष्टीकरण असं आहे, अध्ययन संक्रमणाचे तीन मुख्य प्रकार आहेत, धन, ऋण व शून्य संक्रमण. थॉर्नडाईक यांनी सारखेपणावर किंवा समानतेवर संक्रमण अवलंबून असते असे म्हटलेले आहे. तर जड यांनी अध्ययन संक्रमण तत्व व सामान्यीकरण या गोष्टींवर अवलंबून असते असे प्रतिपादित केलेले आहे.